माझ्या शिवप्रेमी शिवसैनिक बांधवांनो भगिनी आणि अनेक सभा आजपर्यंत मी केलेल्या आहेत बरीच भाषण सुद्धा केलेली आहेत पण आजचं हे माझं इथून मी भाषण नाही करणार मी जे काय बोलणार आहे तुमच्याशी हा क्षण अविस्मरणीय आहे भास्कररावांनी त्यांच्या मनातल्या भावना सांगितल्या आणि मी ज्या वेळेला शिवछत्रपती महाराजांच्या त्या मूर्तीसमोर उभा राहिलो एक क्षणभर मला असं वाटलं की ते मला विचारतायत तुम्ही आमचं नुसता जय जयकार करता पण आमच्याकडनं काय घेतलं काही शिकलस की नाही नुसताच जय जयकार करतोय तो सगळा जो काळ होता पुन्हा त्याचं काही वर्णन करण्याची गरज नाही पण आता मोबाईल आहेत टी व्ही चॅनेल्स आहेत टेलिफोन आले बऱ्याच काही गोष्टी आल्या पण त्या काळामध्ये फोन नव्हते काही नव्हते काही नव्हतं अठरा पगड जाती जमातीमध्ये विखुरला गेलेला सगळा आपला हा मराठी माणूस त्याची ताकद ती काय असणार शस्त्र नव्हती काही नव्हतं समोर बराढ्य शत्रू होता आणि त्या मुडभर मावळ्यानिशी स्वराज्य स्थापन करण्याचं स्वप्न पाहणं हे केवढं मोठं धाडस होतं औरंगजेब बसला होता तिकडे अफजल खान आला होता पण निष्ठा आणि निष्ठावान माणसं ही मूठभर जरी असली त्याची वजिरमोठ एवढी असते की तिने आग्र्याचं तक्त सुद्धा फोडलं तर त्या आग्र्याच्या तत्ता खाली सुद्धा आग लागली होती आणि मला वाटलं शिवाजी महाराज मला तेच विचारतात की अरे आता तर निवडणूक आहेत त्यावेळेला निवडणुका नव्हत्या अफजल खान भेटीला आला होता तेव्हा काही ईव्हीएम नव्हती आणि त्यांनी जी मगर मिठी मारली आणि पाठीत मी त्यांनी जो वार केला जर लेच्या सारखा मी गेलो असतो तर काय झालं असत शत्रू समोर किती मराठणे असू रे तयारी गेला आणि मनाची जिद्द असेल भवानी तलवार जरूर तलवार पेलायला मनगट पाहिजे जरूर पण तलवार चालवण्यासाठी खंबीर मन पाहिजे ते खंबीर मन तुझ्याकडे आहे की नाही आणि मला मी खोटं बोलणार नाही ज्या ज्या वेळेला मला तुमचं असं दर्शन घडतं तेव्हा मला असं वाटतं की महाराजांनी दिलेली मला भवानी तलवार आहे हीच भवानी तलवार आहे आणि तलवार घेऊनच मी उभा आहे काही वेळेला आग्र्यावर ना आले होते आता दिल्लीवर नाही येत आहेत त्यांना महाराष्ट्राचं पाणी काय असतं हे पागायची लायकी नसली तरी दाखवण्याची गरज आहे दाखवण्याची नक्कीच गरज आहे असं काही नाही की मी पहिल्या प्रथम सिंधुदुर्ग किल्ल्यामध्ये आलो यापूर्वी दुखील देखील आलो होतो अगदी मला आठवतोय मनोज जोशी मुख्यमंत्री होते शिवजयंती एक मे दे ला आली होती एक मे तिथीप्रमाणे आणि तेव्हा तो पहिल्यांदा झेंडा लावायला आलो तो मी त्यांच्या बरोबर होतो आणि आज मला खरंच वैभव इकडे वैभव तुम्हाला कौतुक करायचं आहे तसं पाहिलं तर शिवाजी महाराजांचा पुतळा उभारणं चांगली गोष्ट आहे पण छत्रपती शिवाजी महाराज जे आमचं दैवत आहे त्यांना त्यांना एक सिंहासन तू वैभव करून दिलं आपला राजा आपल्या राजाचं वैभव हे बाकी सगळे जण आहेत तेव्हा तिकडे पुतळा उभा केलेला आहे महाराजांपासून काय शिकले काही शिकलेलं नाहीये महाराजांनी स्वराज्य स्थापन केलं त्या महाराजांचा महाराष्ट्र लुटणारे महाराजांचा पुतळा स्थापन करून गेले महाराष्ट्र लुटत म्हणजे मला एका गोष्टीचा अभिमान नक्की होता आणि आहे की या नौदल दिन इकडे साजरा केला तुमच्यापैकी के अनेकांनी बघितला असेल छान मी मुंबईमध्ये मागे बघितला होता एक आपल्या स्वतंत्र हिंदुस्थानचं आरमार त्याची शक्ती या आरमाराची स्थापना त्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराजांनी केली आपल्या हिंदुस्थानामध्ये आरमार म्हणून जे काय प्रकार आधी कुठेही नव्हता नौदल त्याची स्थापना छत्रपती शिवाजी महाराजांनी केली आणि त्यांची आठवण म्हणून प्रधानमंत्री इकडे आले त्यांनी पुतळा तिकडे बसवला पण एवढे आल्यानंतर मंदिरात जाऊन आशीर्वाद घ्यायचं विसरले मी आशीर्वादच घ्यायला आलो तुम्ही द्यायला काही आलो नाही मी एवढा कोणी हो मोठा नाही हो आम्ही महाराजांना काय देऊ शकतो महाराजांना जर महाराज नसते तर आपला जन्म तरी झाला असता का आपण राहिलो तरी असतो का आणि ते राम मंदिर तरी होऊ शकलं असतं का मग महाराजांना आम्ही देणारे कोण आहोत आम्ही महाराजांकडनं जे जे काही घेता येणं शक्य असेल ते एक कण म्हणतात ना तुझं शौ शो... शौर्याचा एक अंश दे तुझं त्याच्या तेजाचा एक अंश दे शौर्याचा एक अंश दे एक कण दे तू महाराजांकडून एक अंशाचा एक कण जरी घेतला ना तरी आपण या हुकुमशैन्या गाडून टाकू शकतो एवढा एवढी ताकद त्या कणामध्ये अंशामध्ये तेजामध्ये आणि विनायकजी तुम्ही बोलात ते बरोबर आहे मी त्यावेळेला मुख्यमंत्री म्हणून काय काय केलं हे माझ्यापेक्षा तुम्हाला माहिती आहे संकट आलं होतं मग ते चक्रीवादळ या किनारपट्टीवरच गेली नुकसान कुठे कुठे किती कसं झालं हेही मी काय पुन्हा सांगत बसत नाही पण तेव्हाही मी काय आलो होतो चिपळूणला सुद्धा भास्करराव तुम्ही आणि आम्ही आपण सगळे त्या बाजारपेठेतून फिरलो होतो पुराच्या वेळेला पूर आला होता सगळं तळमजला पूर्ण चिखलाने भरून गेला होता करोनाचा काळ होता आणि एक प्रसंग एक घटना हृदयाला चक्क लावून गेली ती म्हणजे मध्ये बाजारपेठेच्या तिकडे एका हॉस्पिटलमध्ये पहिल्या मजल्यावरती नऊ माणसं no no दनावली होती ऑक्सिजन मिळाला नाही ऑक्सिजन का मिळाला नाही ऑक्सिजन नव्हता म्हणून नाही ऑक्सिजन होता पण वीज पुरवठा खंडित झाला म्हणून ती गेली वीज पुरवठा खंडित झाला आणि जे बरे होण्यासाठी रुग्ण विश्वासाने आले होते त्या हॉस्पिटलमध्ये त्यांना प्राण प्राण गमावावे लागले एक अजूनही तो हृदयाला चटका लावून गेलेला प्रसंग आहे आणि त्याच सुमारास मी निर्णय घेतला सगळ्यांना बोलवला एम एस आले सगळे आले त्यांना विचारलं काय करता येईल कायमस्वरूपी काय करता येईल कारण हा किनारपट्टीचा भाग आहे आणि गेल्या काही वर्षामध्ये ही वादळं आपल्याच किनारपट्टीवरती धडकत आहेत कुठे रायगडमध्ये आलं कुठे आणखीन कुठे आलं समजा घडकलं नाही तर एक फटका देऊन तर जातच वृक्ष उन्मळून पडतात मोठमोठे वृक्ष उन्मळून पडलेले मी बघितलेले चाळीस चाळीस पन्नास पन्नास, पन्नास शंभर वर्षाचे वृक्ष उन्मळून पडले मग त्यांनी मला सांगितलं की साहेब भूमिगत ज्या वीज तारा ज्या आहेत त्या भूमिगत केल्या तर किती मोठं वादळ आलं तर वीज प्रवाह खंडित होणार नाही म्हटलं ताबडतोब सुरू करा ताबडतोब सुरू करा आणि त्याला जेवढा निधी लागेल तेवढा तत्काळ मंजुरी द्या आणि मी त्याला मंजुरी दिली आणि काम करायला सुरुवात केली नंतर ज्या कलेक्टर बरोबर मी बोलत होतो मला वाटतं त्यावेळेला त्या मंजुलक्ष्मीबाई होत्या संपूर्ण किनारपट्टीचे जेवढे कलेक्टर होते त्यांना सुद्धा सांगितलं की काही वेळेला धोकादायक जे भाग असतात तिथल्या नागरिकांना हरवा हलवावं लागतं मग कुठे हलवणार कुठेतरी शाळा बघ कुठे लग्नाचा हॉल बघ कुठे आणखीन काय ता, बघ तर म्हटलं असं नका करू प्रत्येक ठिकाणी जिथे जिथे धोक्याची शक्यता असते आणि आहे तिथे माझ्या नागरिकांना गैरसोय होणार नाही एक दोन तीन दिवस राहायची सोय असली आणि व्यवस्थित तर त्यांचं जीवन थोडस सुखकारक नाही होऊ शकत पण सुरक्षित राहील अशा पद्धतीने निवारे उभारा म्हणून या संपूर्ण किनारपट्टीवरती एक तर भूमिगत वीज वाहत तारा आणि दुसरं म्हणजे हे निवार्याची सोय करायला मी सांगितले या गोष्टी आपण सुरू केल्या आता आहेत नाही आहेत हे तुमचं तुम्हाला माहिती कारण ज्या गद्दारांनी हे चांगलं चालणारं आणि कारभार करणारं सरकार पाडलं ते कारभार करण्यासाठी नाही पाडलं महाराष्ट्र गिळाला आणि महाराष्ट्र लुटणाऱ्याला मदत करण्यासाठी म्हणून पाडलं आणि प्रधानमंत्री सुराजी आले होते मला वाटलं होतं की संकट तर आलेच नव्हते दोरी निसर्ग आणि तोफेच्या वेळेला आले नाही त्याच्या आधीच वादळ आलं होतं तेव्हाही आले नव्हते कुठेच आले नव्हते अचानक त्यांना आठवण झाली की अरे छत्रपती शिवाजी महाराज नावाची एक मोठी व्यक्ती आपल्या देशात होऊन गेली आणि त्यांनी अरमाराची स्थापना केली मग हा सिंधुदुर्ग जो मतदारसंघ आहे तो जिंकायचा असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांचं काहीतरी केलं तर मत लिहू शकतात अहो छत्रपती शिवाजी महाराजांचे आम्ही भक्ते वडील नाही होत आम्हाला तुमचे ढोंग सगळी कळतात आमच्या रक्तामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आहेत अंगामध्ये आमच्या भगवा आहे तुमच्या दिखाव्याला आम्ही बोलणारे नाहीत ठीक आहे तुम्ही तुमच्या परीने पुतळा केला चांगला आहे महाराजांचे जेवढे पुतळे उभारले जातील स्मारक उभारले जातील अभिमान आहे पण त्याच बरोबरीने विनायकजी तुम्ही जे बोललात मायना भंडारी कारण महाराजांच्या बरोबरीने सारी सुरी माणसं उभी राहिली अठरा पगड जाती जमाती जी बोललो ना ताटक मावळे काही त्यांच्यामध्ये तसं काय मोठे बलगंड नव्हते पण ताटक होते आणि त्यांच्या हरोशावरती त्यांच्या विश्वासावरती महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केलं त्या एक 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 एक, एक त्यांच्या शिलेदारांचं सा, त्यांच्या सोबत्यांचं साथीदारांचं त्यांच्या त्यांच्या त्यांचं सुद्धा पूजन हे आपण केलंच पाहिजे कारण hmm. महाराज तर आपण होऊच शकत नाही कित्येक लाखो जन्म घेतले तरी आम्ही महाराज होऊच शकत नाही निदान मावळ्यांच्या बरोबरींची सुद्धा आम्ही होऊ शकत नाही पण मावळ्यांसारखं आणि त्यांच्यापासून काहीतरी प्रेरणा घेऊन पुढे जर का आयुष्य जगू शकलो तर मी म्हणेल मला खात्री आहे मी मुख्यमंत्री तेव्हाही व्हायचं माझं स्वप्न नव्हतं पण एक जरूर कि आता आपले आता की आता ज्या गद्दारांनी आपलं सरकार पाडलं मी त्यांच्या नाकावर पिचून पुन्हा माझ्या शिवसेनेचा मुख्यमंत्री करून दाखवणार दाखवणार आणि एवढंच नाही तर आता येणारी पहिली जी लोकसभा आहे तिकडे सुद्धा मी भारतीय जनता पक्षाला दाखवणार आहे की तुम्ही भगव्यामध्ये छेद करण्याचं पाप केलेलं आहात जो छत्रपती शिवाजी महाराजांचा भगवा आहे लाखो हजारो वर्षाची त्याची परंपरा आहे त्या भगव्याला तुम्ही डाग लावला तुम्हाला आता आमचा छत्रपती शिवाजी महाराजांचा खरा भगवा काय असतो तो तिथे लाल किल्ल्यावरती पुरा फडकून मी दाखवतो या वेळेला यांचा बोगस फडकत तिकडे फडकू द्यायचं नाही तो भगवा म्हणजे भगवान आहे ते तो त्यांचा बुरखा आहे पण इकडे आल्यानंतर जसं सिंधुदुर्ग किल्ल्याचं एक दर्शन करत तसंच या परिसरामध्ये बघू आपण जागा कोणती इकडे एक तो आहे इकडे मला वाटतं पद्मगड आहे इकडे कुठे एक मायनाथ भंडारींचं छत्रपती शिवाजी महाराजांना साजेल असं स्मारक आपण करून दाखवायचं राहायचं नाही हे मी तुम्हाला बाकी गोष्टी मी जेव्हा निवडणुकीच्या वेळेला येईन तेव्हा बोलेन पण मला असं वाटतं वैभव तुझ्यावरती सगळ्यांनी विश्वास ठेवलेला आहे ना आणि मगाच्या दोन वेळेला असंच माझा संवाद होता तेव्हा तुम्ही विनायक राऊत आणि वैभवला निवडून नसतं दिलं तर इकडे संपूर्ण गुंडागर्दी आणि गँगवॉर झालं असतं जे काल परवाकडे कल्याणमध्ये घडलं म्हणजे सत्ताधारी पक्षामध्ये आता गँगवॉर सुरू झालेले मिंदे गँग आणि फडणवीस गँग दोन गँग आणि पोलीस स्टेशन मध्ये गोळीबार होतोय पोलीस हतबल झाले म्हणजे कायदा आमच्या रक्षणासाठी आहे तो कायदा जर का हतबल झाला असेल तर मग अशा गणपत गायकवाड उभे राहिले तर दोष कोणी कोणाला द्यायचा मी गणपत गायकवाडची बाजू नाही घेत पण गणपत गायकवाडने जे स्टेटमेंट केले आहे त्यांनी सांगितलंच नाही की त्यांनी गोळ्या घाणल्या पण एक लक्षात घ्या तिकडे काय घडलं याचं सीसीटीव्ही फुटेज कोणी मागितलं होतं ते खरं कोर्टात द्यावं लागतं किती तत्परतेने पोलीस स्टेशनवर त्यांनी गोळ्या कशा घातल्या त्याचं सीसीटीव्ही फुटेज तुम्ही बाहेर आलं कोणी आणलं आणलं असेल पण हे सीसीटीव्ही फुटेज जसं तुम्ही जनतेसमोर आणलं आणि तुम्ही सांगताय की जसा गणपत गायकवाड हा गुंड आहे हा मारेकरी आहे त्यांनी स्वतःच मान्य केले पण मान्य करताना तो जे बोललाय त्यांनी सांगले मेंढ्यामुळे मी आम्हाला गुंडगिरी करावी लागली मेंढे बसला आहे तो जोपर्यंत मुख्यमंत्री असतील शिंदे जोपर्यंत मुख्यमंत्री असतील तोपर्यंत या राज्यामध्ये महाराष्ट्र मध्ये गुंडांची पैलास होईल हे भारतीय जनता पक्षाच्या आमदाराचं वक्तव्य आहे आमदाराचं वक्तव्य आणि त्याही पलीकडे जाऊन आता परवाकडे हेमंत सोरेनं अटक झाली आता अरविंद केजरीवालाचे मागे लागले घोटाळा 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 मग त्यांना जर का अटक होत असेल तर गणपत गायकवाडने जे दुसरं स्टेटमेंट केले की त्यांचे करोडो रुपये करोडो रुपये मेंध्यांकडे आहेत त्याची चौकशी होणार आहे की होणार नाही का चौकशी न करता क्लीन चीट हे मेरी मोदी गॅरंटी आहे हे आम्हाला आता कळेल आहे ना पन्नास खोके तर गिळलेच पण आता जे दिसेल ते खाऊ जे तुम्ही इकडे सिंधुदुर्गात बघितलं आणि वेळेवर तुम्हाला मी खरंच धन्यवाद देतो आणि मी मनापासून सांगतोय की मी इथून जे आता सुरुवात केलेले संपूर्ण महाराष्ट्रावर फिरणार आहे आणि महाराष्ट्राला सांगणार की काळजी करू नका जर जनता एकवटली तर गुंड गाडला जाऊ शकतो हे सिंधुदुर्गकारांनी दाखवून दिलेलं आहे गुंड किती असला तुमच्यापैकी कितीतरी असतील जमिनी ढापण्यासाठी धमक्या दिल्या जात होत्या ना तेव्हा पण शिवसैनिक जर तेव्हा सोबत राहिला नसता आणि तुम्ही शिवसेने सोबत राहिला नसता तर हा संपूर्ण जो कोकण किरारपट्टा आणि सिंधुदुर्ग आहे ते कोणाच्या तरी खाजगी सातबारावरती चढवलं गेले असत ही आता सुरुवात झालेली आहे आता खरी आपल्या अस्तित्वाची नाही गुंडांच्या अस्तित्वाची लढाई आहे माझ्या अस्तित्वाची नाही आहे भागवा तर त्यांना पुरून हजारो वर्ष त्यांना गाडून हा फडकतोच आहे फक्त एक लक्षात घ्या की इतिहास हा बघत असतो आपण ज्याला इतिहास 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 हा कोणी माणूस नसतो पण तो एक कालखंड असतो आणि त्या कालखंडामध्ये कोण काय करतं ह्याची नोंद त्याला इतिहास साक्ष असतो आणि अफजल खान ज्या वेळेला चालून आला होता त्यावेळेला तुम्ही इथे बाबासाहेब पुरंदर यांचा जाणता राजा बघितला असेल ना बघितलं की नाही त्याच्यामध्ये तो एक प्रसंग आहे कानोजी जे दे नाईक ते महाराजांकडे येतात लगबग इने आणि महाराष्ट्र विचारतात कानोजी का आला नाही एकदम खूप मोठ्या फौज फाटा घेऊन येतोय आपल्या सगळ्या शिलेदारांना सुभेदारांना आणि सगळ्यांना पत्र पाठवलेत हे बघा मला पण आलेले आहे पत्र